केलं तर मित्रांनो नमस्कार. आज बेलदारवाडी श्वान शर्यत आहे जी जंगी त्यांनी नियोजन आयोजित केले, तर कसं केले आणि कोणकोणते श्वान आले ते व्हिडिओ मार्फत पाहूया. तर नमस्कार, अं, काय कसं आयोजन केले काय आजचं?
जय हनुमान यात्रेनिमित्त आज श्वान शर्यत आयोजित केलेले आहे.
हा, प्रथम क्रमांक आहे.
प्रथम क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये आकर्षक ट्रॉफी, द्वितीय क्रमांकासाठी दहा हजार रुपये, तृतीय सात हजार, पाच हजार, तीन हजार.
हा हा किती वर्ष झालं तुम्ही करताय श्वानांसाठी म्हणजे?
पहिलंच वर्ष आहे, पहिलंच वर्ष.
होय का? पोच करा त्यांना, बोलू दे जरा. बोला की. हळू बोलते जरा पहिला ना, कट करून परत प्ले करा.
विचार.
करा चालू. अं, नमस्कार, कसं आज नियोजन कसं आखलं श्वान शर्यतीचं?
नमस्कार. श्री हनुमान मंदिर बेलदारवाडी आणि हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त पर्व पहिले श्वानची शर्यत आम्ही पहिल्या वर्षी चालू केलेली आहे.
हा
तरी प्रथम क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये बक्षीस ठेवले आणि एक शिल्ड.
हम्म.
द्वितीय क्रमांकासाठी दहा हजार रुपयांनी शिल्ड आहे. तृतीय क्रमांकासाठी सात हजार रुपयांनी शिल्ड आहे. चतुर्थ क्रमांकासाठी पाच हजार रुपयांनी शिल्ड आहे. आणि पंचम क्रमांक आहे किती? एक एक हजार आहे का?
हा
पंच आणि पंचम ते अकरा पातूर प्रत्येकी एक एक हजार रुपये आणि शिल्ड असे.
अं, म्हणजे इथून पुढे अजून तुमची बक्षीस वाढत जातील दरवर्षी. आता इथनं पुढे पर्व
हा, ह्याच्या पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा आणि वेगळ्या पद्धतीने आम्ही करणार आहे.
हा आयोजन का?
हम्म. हो, ह्याच्यापेक्षा चांगलं आयोजन हे सुरुवातीला आम्ही पहिल्या वर्षी असं या पद्धतीने ठेवलंय, ह्याच्यापेक्षा पुढच्या वर्षी जरा वेगळं. हा,
अं, तरी आज मला वाटतं श्वानाने चांगला प्रतिसाद दिलाय तुम्हाला.
हो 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 हो.
हा, पहिला नमस्कार.
नमस्कार.
अं, कसं काय नियोजन आखलं आज? माती भीती कशी आहे, काय ट्रॅक कसं आहे?
माती वगैरे एक नंबर आहे.
हा
मैदानाचा ट्रॅक वगैरे एक नंबर आहे हे.
हा
आणि पुढल्या वर्षी याच्यापेक्षा चांगलं मैदान घेणार आहे.
कल्पना कशातून आली की आपल्या गावात पण श्वान शर्यत ठेवावी?
अं, एक छंद नाद, त्याच्यातूनच छंद लागत लागत हे घेतलेलं आहे मैदान.
हा म्हणजे नाव जोपासलं पाहिजे कुठेतरी.
हो.
तर मित्रांनो अजून या मैदानात कोणकोणते श्वान आले ते व्हिडिओ मार्फत पाहूया. कोल्हापूरकरांचा डॉन ती लँड्रा का? कुठून आलाय? कोल्हापूर. ऐश्वर्या कुठून आलाय? कोल्हापूर. सगळे सगळी म्हणजे तुमचा एक क्लब आहे का रेसिंगचा?
हो,
किती श्वान आहेत?
साहेब
सगळे आणले आज?
हा चार आणले.
पहिलं पर्व आहे, कसं वाटतंय? पहिलंच मैदान आहे यांचं.
त्या त्या दोघांचं पहिलं मैदान आहे.
नाही नाही यांचं कसं वाटतंय पण?
हा, हे गावातलं पहिलं मैदान आहे. मस्त नियोजन केलं एकदम.
किलर गर्ल कुठली काय?
कोल्हापूरचीच.
होय का?
हो.
तुमचे एकच रेसिंग क्लब आहे?
हो, नाही, एकच एक रेसिंग.
अरे वा अरे वा. कुठपर्यंत आतापर्यंत फायनल घेतले?
काय नाही, अजून सुरुवात केली आता.
हा, म्हणजे आता सुरुवात आहे का?
हो.
शुभेच्छा बरं का तुम्हाला.
त्याचं नाव मालवा पवार लक्की.
किती आणले श्वान?
पाच.
होय का?
हे ज्युनियर डिव्हिजन.
म्हणजे तुमचा क्लब आहे का रेसिंगचा?
हां, क्लब आहे.
काय नाव?
Blue star racing club.
हा, मला वाटते ह्याची मुलाखत घेतली होती आपण आहे ना?
ह्याची घेतली होती.
त्याची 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 आज कसं वाटतंय?
हा
पहिलंच मैदान आहे त्यांचं, म्हणजे पहिलं पर्व आहे, कसं नियोजन कसं केलं?
हां, ह्यांची ह्या गावात पहिले नियोजन चांगलं केलंय.
हा,
आता बघ, अंधार पडल्या कळेल आपल्याला कसं केले.
मैदानासाठी
निगवे तुम्हाला कोल्हापूर इथलंच आहे आम्ही.
होय का? इथलंच आहे. आज कुठले कुठले श्वान आणले?
आज डोंटवरी आणि जोया आणल्या.
हा, ही कुठं कुठं मानकरी आहे आपल्या इथं मग?
ही आपण आता घेऊन एक दोन महिने झाले.
हा हा, आणि
ही भनंगला पाचव्या नंबराची मानकरी आहे आणि ही इचलकरंजीला सहाव्या नंबराची मानकरी आहे.
किती श्वान आहेत आता घरी
दोनच आहेत.
सगळे? हा, म्हणजे फोकस सगळा दोघांवरच आहे.
होय होय.
शुभेच्छा बरं का आजच्या मैदानाला.
नमस्कार.
आज कुठले कुठले आणले सांगा या मैदानात?
आज चॅम्पियन आणि गणा.
हा, होय का? चालतं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. अं, कुठून आलायस?
आम्ही आलो खानापूर, विटा विटा खानापूर.
हा, अरे बापरे, इतक्या लांब आलाय. काय नाव?
अं, जुलेट.
कुठं कुठं मैदानाची मानकरी आहे?
आता शिंगेत तिनं चौथा.
हा, म्हणजे बरेच मैदानाचे मानकरी आता चालू सीझनला.
परत होय,
आज झाली पाच हजार गाठाला.
हो झाले.
माझेच नाव काय आपल्या भाऊजी?
माझेच नाव आपल्या चार्ली.
हा, आता कधी आज किती दिवसात काढले?
आज पंधरा दिवसातून काढल्या.
कसं वाटतंय पण पहिलंच यांचं पर्व आहे.
मस्त मैदानाचं नियोजन अगदी चांगलं आहे आणि मैदान फास्ट होते बिना अडथळ्याचं.
हा, म्हणजे होईल संध्याकाळपर्यंत आहे ना?
हां हां अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आहे यांचं.
शुभेच्छा बरं का तुम्हाला आजच्या मैदानाला.
Okay, thank you.
नमस्कार.
काय काय घेऊन आलायस?
दोन कुत्रे घेऊन आलोय.
हिचं नाव
हो हिरा, ती सुरती.
आणि हा तुमचे घरचीच आहे?
घरचीच आहेत.
कसं आहे आजचं मैदानाचं नियोजन काय?
चांगला आहे. पहिला पहिला फेरा काढला, पहिला फेरा काढला, पहिलेच मैदान आहे.
पळाली फेरायला अजून? पळली?
पण नाही पळाला.
हा, तरी पण खुश आहे आपलं पहिलंच मैदान आहे का?
खुश आहे, पहिलेच मैदान आहे, खुश आहे.
होईल परत आहे ना. हिचं
तिचं दुसरं मैदान आहे, तिचं पायाचा प्रॉब्लेम झाल्यामुळं ती पळाला नाही.
नुसते आणले का आज मैदानात?
नुसते आणल्यावर.
कुठून आलाय आज मैदानाला?
शिराळ्यातून.
होय का? कसं पळायला आज काय?
पळायला चांगलं मनासारखं, टॉपचा फेरा होता, पळायला.
होय ना, चांगले पळायला आहे ना.
होय.
अं, किती मैदान आहे याचं?
आता एक मैदान असेल, एक दहा पंधरा असेल.
नाव काय?
शंभू.
शंभू. ओके, शुभेच्छा तुम्हाला. पल रायफल तीनशे दोन. कुठून आलाय काय आज?
बागणी शिगाव.
अं, पळायला चांगलाच?
होय, पळाला, पहिला राऊंड काढलाय.
हा,
आता नेक्स्ट टाइमला बघूया काय होतं.
किती मैदान आहे?
ते आता एक चौथं मैदान आहे.
पळाला चांगला.
होय.